नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की महाडीबीटीच्या ज्या फार्मर स्कीम आहे त्यावरती आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत की राबवल्या महाडीबीटीच्या ज्या स्कीम आहेत त्या राबवल्या जाणाऱ्या कृषी योजनांच्या पुन्हा एकदा सोडत लागलेली आहे. म्हणजेच की नवीन शेतकऱ्यांना यद्या प्रकाशित करण्यात आलेले यांच्यामध्ये पात्र झालेल्या शेतकऱ्यांना आपले कागदपत्र अपलोड करण्यासाठी अशा प्रकारचे मेसेज आलेले आहेत की गावोगावी या खाद्य म्हणजेच की कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कागदपत्र अपलोड करण्यासाठी आवाहन केले जाते. मात्र आपण पाहिलेले की आता राज्यांमध्ये कृषी समृद्धी योजना राबवली जाते. प्रथम येणार प्रथम प्राधान्य या तत्वावरती लाभ दिला जातोय की 2020, 2021 मध्ये आणि 2022 मध्ये 23 मध्ये या वर्षांमध्ये अर्ज केलेले शेतकरी सुद्धा यांच्या अंतर्गत पात्र होत आहे. आणि गेल्या 1-2 महिन्यांपासून म्हणजेच की ऑगस्ट महिन्यांमध्ये पाहिलेले की ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात, दुसऱ्या आठवड्यात आणि तिसऱ्या आठवड्यात आता शेवटी 22 तारखेला आणि आता 2 दिवसापूर्वी सुद्धा यांचा नवीन याद्या प्रकाशित करण्यात आलेला आहे. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना यांचा मेसेज पोहोचल्यामुळे त्यांच्यामध्ये ओव्हरनेस असल्यामुळे किंवा कागदपत्राची उपलब्धता नसल्यामुळे त्यावेळेसची योजनेची गरज होती, म्हणजेच की आता योजनेची गरज नाही अशा पार्श्वभूमीवरती देखील कागदपत्र अपलोड करण्यासाठी आलेले नाहीत. ज्या शेतकऱ्यांनी कागदपत्र अपलोड केलेले नाहीत म्हणजे केलेले नाहीत व बाद करता येत किंवा बाद केलं जात आहे, भरपूर साऱ्या मुदती दिल्या शेतकऱ्यांना आवाहन करण्यात आले, परंतु मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या माध्यमातून यांच्यामध्ये अद्यापही कागदपत्र अपलोड करण्यात आलेले नाहीत. यांच्यासाठी काही ठराविक ठिकाणी क्लेम ठेवण्यात आलेले आहे, परंतु राज्यांमध्ये आता सगळीकडे मोठ्या प्रमाणात पाऊस होतोय आणि याच पावसाच्या पार्श्वभूमीवरती कॅम्प्स आयोजित करता आले नाहीत. परंतु या कालावधीमध्ये जर कागदपत्र अपलोड केली नाहीत तर आता अधिकाऱ्यांच्या लेवलवरून या योजनेचा कागदपत्र अपलोड न करणारे शेतकरी आहेत त्यांना अपात्र केलं जाणार आहे. ज्यांच्यामुळे पहिल्या आठवड्यामध्ये, दुसऱ्या आठवड्यामध्ये किंवा तिसऱ्या आठवड्यामध्ये आपण सोडतीचाच नंबर लागलेला असेल, कागदपत्र अपलोड करण्यासाठी सांगितलं जात आहे, परंतु अद्यापही जे शेतकरी वर्ग आहे त्यांनी हे कागदपत्र अपलोड केलेली नाही. कागदपत्र जर अपलोड केली नाही तर आपण या योजनेच्या अंतर्गत इंटरस्टेट नाहीत, म्हणजेच की इंटरेस्टेड नाही असा एक अर्थ धरून किंवा कागदपत्राची पूर्तता न केल्याचा बाब दाखवून आता अर्ज या ठिकाणी बाद केला जाणार आहे. अर्ज डायरेक्टली बाद केले गेलेले नाहीत, कारण 10 दिवसांमध्ये आपण कागदपत्र अपलोड केले नाही, कॅन्सल बाय डिपार्टमेंट अशा प्रकारे तो अर्ज बाद केला जातोय. परंतु आता गेल्या आठवड्यामध्ये 15 दिवसांमध्ये अर्ज बाद केले नाहीत तर अद्यापही वेळ गेलेली नाही. आपण नंबर लागलेला असेल तर आपली कागदपत्र अपलोड करून घ्या. आता बरेच सारे शेतकरी म्हणतात की मला कागदपत्र अपलोड करण्यासाठी मेसेज आला नाही, मला कुठल्या प्रकारची यादी मिळाली नाही. यापूर्वी मी सुद्धा सांगितले आहे की जो काही अर्ज क्रमांक आहे, अर्ज क्रमांक टाकून महाडीबीटी फार्मर स्कीमच्या पोर्टलवरती जाऊन तुम्ही चेक करू शकता, आधार नंबर टाकून की अर्ज येत आहे की अर्जामधला कुठला अर्ज एखादा विनर झाला आहे ते तपासू शकता. SMS आला असेल तर सर्वात उत्तम आणि SMS आला नसेल तर आधारनुसार किंवा अर्जाचा नंबर टाकून तुम्ही परिस्थिती तपासू शकता की तुमचा म्हणजेच की मेसेज का बरं नाही आलाय व तुम्ही पहिला नंबर आलाय की नाही, कागदपत्र अपलोड करा लागणार आहे की नाही व तुम्ही या संपूर्ण माहिती व भरून घ्या. धन्यवाद.